सर्वप्रथम मित्रांनो, बी एस smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. दर महिन्याप्रमाणे आजच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा आपण शालेय समिती म्हणजे शालेय व्यवस्थापन समितीचे इतिवृत्त लेखन आणि त्यातील विषय याविषयी माहिती घेणार आहोत. सर्वात अगोदर मित्रांनो, या ठिकाणी दिनांक लिहायची, इथं वेळ, शालेय व्यवस्थापन समितीची बैठक आयोजित करण्यात आली. या ठिकाणी अध्यक्षांचे नाव, यांच्या अध्यक्षतेखाली कामकाज सुरू करण्यात आले. अध्यक्षांच्या परवानगीने बैठक सुरू करण्यात आली. त्यापैकी सर्वात पहिला विषय मागील सभेचे इतिवृत्त वाचन. मागील सभेचे इतिवृत्त वाचन, इथं ज्यांनी वाचन केले त्यांचं नाव लिहायचं, यांनी वाचन करून सांगितले आणि मागील सभेचे सर्व ठराव आणि त्यावर झालेली सर्व कारवाई यास सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. सूचक आणि अनुमोदक यांचे नाव. त्यानंतर विषय क्रमांक दोन, डिजिटल शाळा ई लर्निंग संदर्भात आढावा. सदर विषयावर समितीने सविस्तर चर्चा केली. शाळेत डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यासाठी शिक्षकांनी नियमितपणे ऑनलाईन शिक्षण संसाधनाचा उपयोग करावा अशी सूचना देण्यात आली. ई लर्निंग प्लॅटफॉर्मचा उपयोग करून विद्यार्थ्यांना अधिक परिणामकारकरित्या अभ्यासावर भर दिला पाहिजे. तसेच वर्गात प्रोजेक्टर, संगणक, इंटरनेट सुविधा इत्यादी पुरेपूर वापर झाला पाहिजे. ज्या ठिकाणी वरील वस्तू नसतील त्या शाळेने लोकसहभागातून सर्व डिजिटल साहित्य मिळवण्याबाबत ठराव मंजूर करण्यात आला. अशा चार पाच ओळीसुद्धा आपण इथं टाकू शकतो किंवा ॲड करू शकतो. आता या ठिकाणी संपूर्ण माहिती डिटेल दिलेली आहे. आपण फक्त स्क्रीनशॉट काढून शाळेवर जाऊन लिहू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. नोव्हेंबर महिन्याअंतर्गत सर्व चार समितींचे पी डी एफ आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये लिंकद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपण डाउनलोड करू शकतात किंवा ग्रुपमध्ये ॲड व्हायचे असेल प्रत्येक महिन्याला समितीसाठी तर तिथं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्यानंतर विषय क्रमांक तीन, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन यासाठी उपाययोजना करणे. शाळेच्या परिसरात स्वच्छता आणि सौंदर्य वाढविण्यासाठी समितीचे विविध उपाययोजना करण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन अंतर्गत विद्यार्थ्यांच्या सहभागातून, पालकांच्या सहभागातून शाळेच्या प्रत्येक कोपरा परिसर स्वच्छ ठेवण्यावर भर देण्यात आली. यासाठी स्वच्छ वर्ग स्पर्धा, सुंदर बाग उपक्रम राबविण्याचे ठरविण्यात आले. समितीने स्वच्छतेसाठी आवश्यक साहित्य, झाडू, कचरा पेट्या, सॅनिटायझर, डस्टबिन इत्यादी खरेदी करण्याचा निर्णय घेण्यात आला. प्रत्येक आठवड्यात स्वच्छता निरीक्षण करण्यासाठी समितीने अहवाल सादर करायचे सांगितले. अशा रीतीने ठराव मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक चार, विद्यार्थ्यांच्या आधार कार्ड आढावा घेणे. विद्यार्थ्यांच्या आधार कार्ड संकलनाबाबत समितीने आढावा घेतला. अनेक विद्यार्थ्यांचे आधार कार्ड अपडेटेड नव्हते आणि काहींचे आधार कार्ड नव्हते. अशा सर्व पालकांना बोलवून त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं आणि लवकरात लवकर शिक्षक, पालक आणि समितीचे सदस्य यांनी समन्वय साधून सर्व शाळेच्या शंभर टक्के विद्यार्थ्यांचे आधार कार्ड पूर्ण करावे असा ठराव मंजूर करण्यात आला. सर्व डिटेल माहिती इथे दिलेली आहे.
पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण तिथून डाउनलोड करू शकतात. ग्रुपमध्ये ॲड व्हायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्यानंतर सर्वात शेवटचा विषय, ऐनवेळेस उपस्थित होणारे विषय. ऐनवेळेस उपस्थित होणाऱ्या सर्व विषयावर सखोल चर्चा करण्यात आली. बहुतेक पालकांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यासाठी शाळेला सहकार्य करून समन्वयाने जास्तीत जास्त गुण मिळवता येतील यासंबंधी उपाययोजना करण्याचे ठरविण्यात आले. अध्यक्षांच्या वतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. सूचक आणि अनुमोदक या पद्धतीने आपण नोव्हेंबर महिन्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे इतिवृत्त लेखन आपल्या शाळेवर ठेवू शकतात. त्याचसोबत डिस्क्रिप्शनमध्ये इतर तीन समित्यांचे सुद्धा इतिवृत्त दिलेले. समितीचे पी डी एफ दरवेळेस आपल्याला मिळत राहो. या समितींचे पी डी एफ नियमित मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुप लिंक आहे, तिथून आपण जॉईन होऊ शकतात. ओके, अशाच नवनवीन व्हिडिओसह भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.